मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, तुमचा व्यवसाय जो आहे ना, त्याच्यामधलं एखादं काम किंवा व्यवसायामध्ये काम कसं करायचं हे तुम्हाला माहिती असणं आणि तो बिझनेस कसा करायचा याचा काही संबंध नाही आहे. आता तुम्ही आश्चर्य मध्ये पडाल किंवा मला प्रश्न विचाराल की असं कसं काय शक्य आहे? बिझनेसमध्ये काय करायचं, बिझनेसमध्ये काय काम असतं हे जर मला माहीत नसेल तर बिझनेस कसा रन होईल? कारण माझे बरेचसे पार्टिसिपंट्स मला म्हणतात, मग तर आपल्याला कोणी पण उल्लू बनवेल, त्यासाठी मला सगळी गोष्ट माहिती असली पाहिजे. मित्रांनो, इथेच खऱ्या अर्थाने आपण गफलत करून ठेवतो. आपल्याला असं वाटतं I should know each and everything of your my business. मी तुम्हाला अगदी असर्ट करून सांगतो, तुमच्या व्यवसायामधलं तुम्हाला काहीही माहीत नसेल तरी पण तो व्यवसाय चांगला चालू शकतो. किंबहुना तुम्हाला जर माहीत नसेल तर उलटं बरं आहे, कारण तुम्ही माणसं हायर कराल, you will get good people and they will do. ते स्वतः ते काम करतील आणि तुम्ही काय कराल, तुम्ही बिझनेस कसे निर्माण करायचा याचा विचार कराल. फॉर एक्झाम्पल, आपण असं गृहीत धरूया, एखादा सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी डिग्री मिळवलेली, कुठेतरी सुरुवातीला त्यांनी कोणाच्या तरी हाताखाली काम करायला सुरुवात केली एका मोठ्या कॉन्ट्रॅक्टर फर्ममध्ये. आणि त्या फर्ममध्ये काम केल्यानंतर त्याला असं लक्षात येतं की अरे, सगळी कामं तर मीच करतोय, कारण सगळी कामं त्याच्या थ्रू रूट होत असतात. कारण त्याला माहीत झालेलं असतं काम कसं करायचं यामध्ये. मग त्यालाच सांगितलं जातं, ऑर्डर्स दे, जाऊन क्वालिटी बघ, कोटेशन तयार कर किंवा साईट बघून ये, साईट सिलेक्ट कर, लोक लोकांना हायर कर. हे सगळं केल्यानंतर त्याला एक भ्रम निर्माण होतो की I know now how this business will run. आणि मग तो एक दिवस नोकरी सोडून देतो आणि सांगतो मी आता स्वतःची फर्म चालू करणार. आणि ती त्याच्या लाईफच्या फेल्युअरची सुरुवात झालेली असते, कारण त्याला जे माहिती आहे आणि जो व्यवसाय आहे कन्स्ट्रक्शनचा हा वेगळी गोष्ट आहे. मग खरे प्रॉब्लेम सुरू होतात. दर आठवड्यात पेमेंट द्यायला द्यायची वेळ येते, ते रोटेशन मॅनेज झालं पाहिजे, वर्षानुवर्ष थांबायची तयारी पाहिजे, फंड्स मॅनेजमेंट झाले पाहिजे, how to manage funds, how to negotiate, how to get good people, चांगले लोक कुठून आणायचे, त्यांच्यासाठी सिस्टम्स कशा रन करायच्या, लोक स्वतःहून कसे काम करतील हे बघायचं, स्वतः जसं स्वतःला जसं शोधलं होतं तसे गुड एम्प्लॉईज कुठून आणायचे, त्यांचं सॅलरीज कशा मॅनेज करायच्या, हे सगळं ज्यावेळेस त्याला करायला करायला जातो तो त्यावेळेस त्याला लक्षात येतं अरे की knowing some part of business and doing business are two different things. त्यामुळे मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही ज्याला व्यवसाय समजताय तो खरंच व्यवसाय आहे का, तुम्हाला जे माहिती आहे ते खरंच व्यवसाय आहे का विचार करा. प्रोबॅबली तुम्हाला जे माहिती आहे तो सम पार्ट ऑफ बिझनेस आहे.
पूर्ण बिझनेसचं जे पिक्चर आहे ते खूप वेगळं आहे आणि आपला व्यावसायिक इथेच फसतो. तो कुठेतरी काहीतरी डिग्री किंवा एखादं टेक्निकल नॉलेज घेऊन येतो आणि त्याला असं वाटतं, now I know the business. आज जे हे सत्तर ऐंशी टक्के लोक फेल्युअरकडे जातात किंवा स्वतःच्याच बिझनेसमध्ये नोकरी करतात ना, त्याचं मुख्य कारण हेच आहे की ते त्या टेक्निकल पार्टलाच बिझनेस समजतात. त्यालाच ते म्हणतात की मला कन्स्ट्रक्शनमधला हा पार्ट माहीत झाला ना, I know business. मला एखादी लेथ मशीनवर कसं काम करायचं माहीत झालं ना, so I know how to handle this business. मला how to treat patient आलं ना, तर I know how to run the hospital. आणि मग ही माणसं अना त्यांना जे नंतर गोष्टी त्यांच्या अंगावर येतात, त्यांनी स्ट्रगल करतात. मित्रांनो, it's like a marriage. Business जो आहे ना, तो it's like marriage. You get married to a single person. तुम्ही लग्न तुमचं एका व्यक्तीशी होत असतं, पण त्याच्यासोबत जे खानदान येत असतं ना, त्याच्यासाठी तुम्ही तयारी नसते ठेवलेली. सो it getting married जे आहे ते असंख्य लोक तुमच्या आयुष्यामध्ये आणायचे असतात, जी तुम्हाला माहीत पण नसतात आणि त्यांना हँडल करण्याचं तंत्र कळालं नाही तर मग आपलं marriage, it becomes a problem for us. It's same thing is like business. हे बिझनेसमध्ये असंच आहे. तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय करायचा ठरवता त्यावेळेस तुम्हाला माहीत नसतं की तुम्हाला जी एस टी नावाचा प्रकार पण हँडल करावा लागेल, बॅलन्स शीट नावाचा प्रकार पण आहे, तुम्हाला ब्रँड डेव्हलपमेंट पण आहे, फंड्स रेज कसे करायचे हे पण करायचं, how to manage funds, आलेला पैसा कसा वापरायचा हे पण करावं लागेल, प्रसंगी कमी व्याजदरामध्ये लोन्स कसे मिळवायचे हे पण आलं पाहिजे, सबसिडीज कशा मिळवायचे हे आलं पाहिजे, किंवा how to get good employees, how to retain them, how to sustain मार्केटमध्ये उतार चढाव, हे प्रकार नातेवाईक आहेत लग्नानंतर जे येणार आहे. आणि हे जर लक्षात नाही आले तर मग ते लग्न नातेवाईकांमुळे मोडतं, ज्याच्याशी लग्न झाले त्यामुळे नाही, कारण शेवटी त्याचा परिणाम त्यावर व्हायला लागतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर बिझनेस सुरू करायचा असेल ना, तर पहिले व्यावसायिक व्हा, उद्योजक व्हा आणि मग बिझनेस सुरू करा. टेक्निकल पर्सन म्हणून काहीतरी व्यवसाय सुरू करू नका. That is a job created for own self, म्हणून त्याला सेल्फ एम्प्लॉईड म्हणतात. मित्रांनो, हे व्हिडिओज बघत राहा, तुम्हाला याचा निश्चितच फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.